स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे अठ्ठेचाळीस कॅलिफोर्निया गोल्ड रश, चीनी स्थलांतरितांचा पहिला जथ्था कॅलिफोर्नियात दाखल. एकोणीसशे तेहत्तीस जर्मनी, ॲडॉल्फ हिटलरने जर्मनीची संसद बरखास्त केली. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, स्टॅलिनग्राडच्या लढाईनंतर जर्मन सैन्याने सोव्हिएत संघाला शरण गेले. पंधराशे सत्तावन्न गोवा मुक्तिसंग्राम, नानासाहेब गोरे, मधु लिमये, जगन्नाथराव जोशी यांची तुरुंगातून मुक्तता. एकोणीसशे बासष्ट खगोलशास्त्र, चारशे वर्षांनंतर नेपच्यून आणि प्लुटो ग्रह एका रेषेत आले. एकोणीसशे एकाहत्तर जागतिक पाणथळ भूमी दिन, रामसर परिषदेत हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला गेला. एकोणीसशे एकाहत्तर युगांडा, इदी अमीन युगांडाचे सर्वेसर्वा बनले. जन्मदिवस. सतराशे चौपन्न चार्ल्स मॉरिस डी टॅलिरॅट, फ्रान्सचे पंतप्रधान. अठराशे छप्पन्न स्वामी श्रद्धानंद, आर्य समाजाचे प्रसारक. अठराशे चौऱ्याऐंशी डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर, ज्ञानकोशकार. अठराशे सत्त्याण्णव हॉवर्ड डिरिंग जॉन्सन, हॉवर्ड जॉन्सन कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे पाच ॲन रँड, अमेरिकन लेखिका व तत्त्ववेत्ती. एकोणीसशे बावीस कुंवर दिग्विजय सिंग, भारतीय फील्ड हॉकीपटू. एकोणीसशे तेवीस ललित नारायण मिश्रा, भारतीय केंद्रीय मंत्री. एकोणीसशे एकोणऐंशी शमिता शेट्टी, भारतीय अभिनेत्री. एकोणीसशे अठ्ठावन्न तुलसी तंती, सुझलॉनचे संस्थापक. एकोणीसशे पंचवीस जीत सिंग नेगी, आधुनिक घरवल लोकसंगीताचे जनक. एकोणीसशे एकोणीस एम सी नंबुदरीपद, भारतीय लेखक. एकोणीसशे पंधरा खुशवंत सिंग, भारतीय पत्रकार व लेखक. अठराशे ब्याण्णव टोचिगियामा मोरिया, जपानी सुमो कुस्तीपटू. मृत्युदिवस. एकोणीसशे सात दिमित्री मेंदेलिएव, रशियन रसायनशास्त्रज्ञ. एकोणीसशे सतरा महर्षी अण्णासाहेब पटवर्धन, वैद्य. एकोणीसशे तीस वासुदेव गोविंद आपटे, लेखक व पत्रकार. एकोणीसशे सत्तर बर्ट्रांड रसेल, ब्रिटिश तत्त्वज्ञ. एकोणीसशे सत्त्याऐंशी ॲलिएस्टर मॅकलिन, स्कॉटिश लेखक. दोन हजार सात विजय अरोरा, हिंदी चित्रपट व टीव्ही अभिनेता. दोन हजार तेवीस के विश्वनाथ, चित्रपट दिग्दर्शक, पद्मश्री पुरस्कार विजेता. दोन हजार आठ जोशुआ लेडरबर्ग, नोबेल पुरस्कार विजेता जीवशास्त्रज्ञ. एकोणीसशे एक्केचाळीस रामचंद्र शुक्ला, भारतीय इतिहासकार. एकोणीसशे एकोणचाळीस व्लादिमीर शुखोव, रशियन अभियंता व वास्तुविशारद.
विशेष दिवस. एक. जागतिक पाणथळ भूमी दिन, वर्ल्ड वेटलँड्स डे. महत्त्व: पाणथळ भूमीचे पर्यावरणीय, आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी रामसर करार, रॅमसर कन्व्हेन्शन वर स्वाक्षरी झाली होती, त्यामुळे हा दिवस महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीस थीम अंदाजे पाणथळांचे पुनरुत्थान, वेटलँड्स अँड रेस्टोरेशन. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. गुजरातने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केले आहे. याचे नाव इनलँड मॅग्रोव्ह गुनारी आहे. हे कच्छ जिल्ह्यातील लखतर तहसीलमधील गुनारी गावात स्थित आहे आणि त्याचे क्षेत्रफळ बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश हेक्टर आहे. या ठिकाणी नैसर्गिक अंतर्देशीय खारफुटी आहे. त्यामुळे गुजरातचे पहिले जैवविविधता हेरिटेज साईट हे ठरले आहे. दोन. Bureau of Civil Aviation Security B C A S च्या महासंचालकपदी राजेश निर्वाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तीन. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन एस वर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरले आहेत कॅप्टन शुभांशु शुक्ला. नासा आणि इस्रोने त्यांना ॲक्सियम मिशन चार साठी निवडले आहे आणि त्यांची मिशन पायलट म्हणून निवड झाली आहे. शुभांशु शुक्ला यांचा जन्म लखनौ, उत्तर प्रदेश येथे झाला. दोन हजार सहा मध्ये हवाई दलात फायटर पायलट म्हणून ते नियुक्त झाले आणि दोन हजार एकोणीसमध्ये रशियातील युरी गागारिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये अंतराळवीर प्रशिक्षण घेतले. ॲक्सियम चार मिशनमध्ये चार अंतराळवीरांचा समावेश आहे आणि शुक्ला हे गगनयान मिशनचा भाग आहेत. चार. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीसचे उद्घाटन पुणे येथे करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केले आणि या संमेलनाची दोन हजार पंचवीसमध्ये तिसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली आहे. पाच. दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी महाराजा हरिसिंह पुरस्कारच जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांना प्रदान करण्यात आला. महाराजा हरिसिंह यांची जम्मू काश्मीरला भारताशी जोडण्यात महत्त्वाची भूमिका होती.